कुठे चाललास? सुटी बघते. ए ए हिरोईनी पाय बघितलेस तुझे? सुटी पाय बघितलेस काय पाठचे? <laughs> ए पेलू घेऊन जाऊया, पेलू घेऊन जाऊया.
अरे बाप,
काय अगदी किती प्रेम गोल्डनच.
चाटते का? चाटतं आपला चाटतो चाट धर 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 चाट धर
बघ बघ
धर चाट चाट चाटू का ते करतो काय
बघा किती चटतोय तो.
हे धर
असा गोल्डन गुणी आहे तर तोंड ओला करून टाकलंस त्याचा.
ते तोंड मला धर, धर. काय नाही का धर धर हा काय नाही का हे बाय बदल इकडे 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 चाट चाट
असं मस्ती नको, प्रेमाने कर. तू मोठा आहेस ना, मग घाबरते ती.
धर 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 धर
तू कलर बघा दोघांचे सेम आहेत.
धर धर.
बस झालं बस झालं. गोल्डनला तर मस्ती करायची त्याच्यासोबत. आणि तारवला असं थांब तू परत चाट मला.
ओला केलाय ओला केला तुझा बोल पण आपलं आलं.
अरे अरे गोलू त्याला गोलला असं ओलं करून ठेवायचं गोल्डन. किती किती प्रेमाने हे करायचा.
तो काय करायचा नाही तुला.
हे पण गोलू सारखेच दिसत आमचे.
धर ये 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 तू तो एका ताट
पिल्या स्वीटीक भेटलं.
जा तुका गोल्डन दाणे देतो तुला.
ह्या काय चॉम्प्या
गोल्डन कुशीत बसेल जा.
शेपटीवर खेळत होता आता गोल्डन.
यो पुढं आली
काय तू झालं पिचका.
तुमच्याकडे आला.
अरे आता अकडे पार पाटी काय.
चल ग.
चल चल.
ये घरात
मुळात तकडे घ्या आणि दुसरा खाया.
तुला बरोबर माहिती आहे.
हाव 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 स्वीटी
नेतो लागतो पिशवी.
ए बस आता गोल्डन, नको आता काय.
दे घालतय घालतय ते घालतय ते हय घालूया.
तर खय
हय ते घालतय घालूया.
सॉरी. ए
ते घालूया घालतय ते.
मग तू घाल ना, तू दाखव कशी घालतोस ती.
मग तू तू घाल तशी ती घाल. हा ती बसची.
त्याका अंथरून घातलं ना का सकाळी उठलं ना आपण जर काढू गेलं ना आपण घेणार तरी सगळा गुंडाळून ठेवणार.
त्या दिवशी काय केलंय, ती स्वेटर ती आधी नाडी बिडी काढले आणि नंतर ना ती एक ह्या सतरंजी सतरंजी ना ती माका वाटतं वर बेडशीट की काय होती, शेवटी दीपू दीपूक दिल्या ती पण माका द्यायना.
त्याची असतली ती यार, फिरवत असता तो मग.
दे
ए नीट काय हे कर, असं नाही करायचंय.
कसा घालतो असं घालायचं.
गोल्डन काठी आणो
हा हे बघ हे बघ. हा झोप आता, झोप वर.
बघ. ए ए हे काय आहे,
काठी काय ती काठी
तू नीट घाल ना असा.
आता अशी घालतो. दे घालूया घालूया ते.
बघ ती बघ काठी आणता, ती बघता बघता आणि वाकून काठी आणतात की नाही ते.
दे
डाबे जातो.
चटई झोपत ना दे चटई घालूया ती. दे माझं बाळ शहाणो हा.
ए गोल्डन, तुला कशाला पाहिजे पण ती, तू झोपणार आहे त्याच्यावर?
काय झोपाय झोप, मी झोपतोय तू पण झोप. मग दे चटई घालूया दे चटई घालूया. बस मग वर. हा
आपण घेतलं.
अंथरूण घातलं अंथरूण घातलं.
डाबेचा तो सोडूक सांगत असतो मग तू तू आधी सोड माका, मग मी झोपते.
होता काय?
या करा दरवाजा लावा सोडतय काम सोडतय. साखळ्यांचा सगळा चमना करून ठेवलंस.
आता घेऊ नको, ती जड हा, मारशी तो कोणावर.
पाय ठेवून राहतो म्हणून. ए गोल्डन, ए गोल्डन, ए गोल्डन,
ही बघ फाटली चटई.
ए ते बिझी आहे तो, कामा किती करता तो.
ए आवाज आवाज.
हळूहळू दान दान दान. आ दरवाजा उघडू शिकलं. हम्म आता काय ते शेंगाची भाजी करेल तो आता.
हे, काढून घे तुझ्या तो, तो, तो.
तू दिलस, तू दिलस.
ए!
आता ऐकेल केलं भाजी त्याला.
तुटणार तुटणार तुट- तुटणार तुटणार ते.
गोल्डन काय आणलं रे तू? नको. हा आता त्याला दरवाजा उघड.
खडे.
मारतो शेपडो.
ये बघ काय, ये बघ.
मारती का बाबा ती?
ए आता सांगे कशाला
बाबू शेंगे उडी दिले.
हा? अगे ते मामा मेसेज दिलेले आहे, तिका सांगितलं.
गोल्डन.
चेपून टाकीत बघ तो
ए ती पण बात करून टाकशील हा?
फुकटचे येतात रे. हा
गोल्डन आणि बरोबर ताच चाव चावता तो ते ह्याचा
त्याका माहिती आहे.
ओरडी आला
ए इकडे गोल्डन,
इकडे तो साखळी घेऊन तोंडात येलो तशी.
बघ बघ आता
आता मला ढकलतस
ए इकडे.
बघ.
किती त्याची आधी बघ.
गोल्डन
दे नाही तर मारतलं. सोड सोड, तुझ्याकडे बघता बघ. हं? बघ मारू सोड. तो तो दोन नाव बाद करून ठेवलंस. तू काय मालक नुसतो ह्या का तुका साखळे सांगत राहिलास काय?
गो चिमणे काय बघ बघ बघ.
बघ बघ धावता कसं
त्याचं पोट भरलं असतं आता खाऊ ना.
तरी पण येला तिकडे आतमध्ये.
मारू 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 मार मार
नको रे, ती लागता असते सगळे नको मारू दे.
ते लागत.
मार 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 मार.
नको रे बाबू.
गोल्डन मसाज, गोल्डन मसाज ती तोडून टाकेल, दोन भाग करेल त्याचे.
बरोबर. इकडे ते मार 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 मार
हे मारशील.
ही साखळी धर वर ठेव, साखळी वर ठेव.
मार जोर.
गोवाल्याने मासा तो लागता होय, बैल असतो या.
मग बैलांका पण तेवढं सापळ कोण ह्या करीत नसते.
नीट बस, नीट बस, नीट बस, नीट बस, हा नीट बस.
बघ बघ आता मस्ती मस्त.
बस.
अरे मला उचलशील.
जसं काय दिसतच नाही त्याका वाटलं मी लपलं.
हळू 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 तिकडे.
काय करतो?
बघ बघ हलवता कशी ती.
घोडा मला माझीच काढ येते, तू माग काय
माका दाखवतोस हुशारी.
आपला आहे घर,
हो साहेब.
तिची पिशवी काय ती बघ.
आपलं आहे घर.
आज गेलं
सकाळी काय केलं माहिता? हा.
आपण मध्ये मध्ये घर
मी काय खुश होतो होय, लय खुश होतो ना, जेवलो नाही का डबल? हा
शिटलू
म्हटलं तो बघ, तो तो बैल
दोघ हा बघा कुठे फिरतोय तो.
आलाय.
जेवले आहे दोघाही झालं, आता फिरतायत.
आलाय. हा गोल आलाय बघ.
ही काय तिसरी आणि चौथी पार्टी आहे.
ए
आता खय चलले
ए मागे,
काठी ठेवलं तो.
ए, सिम कार्ड.
ए स्वीटू, ए स्वीटू, गोल्डन बघा फिरतोय नुसता सगळीकडे गरगर गर गर. ए मग गेलास का तिकडे पाय दुखतोस मग.
ए इकडे
आणि पाय दुखले काय साहेब आमचे उठत नाही लवकर.
उठतो.
मग
बस खाली, बस खाली, बस बस खाली.
दोघही जण झोपा काढत असतात मग.
तिकडून तिकडून थांब थांब, इकडे बघ, इकडे बघ.
गोल्डन हिरो इकडे बा, इकडे बा. ते का ते का काळा दिसत असत.
थांब थांब थांब, इकडे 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 बघ.
ए, हे बघ.
हा बघ, थांब रे, इकडे बघ.
ते रवत नाही ना रे.
हा. खाली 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 बघ, इकडे इकडे बघ, इकडे बघ, असं बघ,
गोल्डन हिरोच अगदी. नीट नीट रा, नीट रा, पाडतलच.
ए, इकडे बघ.
गोल्डन
असं बघ.
गोल्डन
हा
आता आता बघ.
आता
आता आता
अरे पाडलंच बघ.
आता चल
अरे नाही गोल्डन आता बस, तू नीट नाही घेतला.
इकडे इकडे, वरती वरती वरती. हा थांब थांब, नीट थांब, असं कर.
नीट शांत बस.
हा थांब म्हटलं,
थांब
नीट थांब,
थांब.
तू खाली मान मानता असो.
मान खाली कर. हा
हे बघ,
हा आता बरोबर.
हा हा बघ
हे ना.
चला नकोस.
बघ बघ बघ, नीट बघ. दिसतंय तुला, दिसतंय.
तू हाक मार प्रियंका, तू हाक
गोल्डन
हा
गोल्डन तिरको झालो जरा जरा सरळ पाय करून.
हा बस तुला तुला
तुला.
बस झाला तेवढाच असता. आता तो हातातला घ्यायचा ते का बॉक्स.
होय, कसं बघितलं तुम्ही? आता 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 जरा जरा.
इकडे बघ, इकडे बघ.
हा, तुम्ही तुम्ही आवाज करू नका.
हे बघ.
थांब.
आता बघा, हे बघ.
हा, ह्याच्यात बघ.
या पडलंय.
अरे
अरे अरे अरे अरे अरे कुठे चाललास? अरे थांब थांब.
काढून काढून काढ, जाऊ दे.
तो या पडला मध्ये बॉक्स मधले कापड.
तो इकडे दे. हा,
ए नाही ते नाही.
तुमका ढकलीत पाठी.
तसं मग जा- जा कसा.
तो डावे जाते का तो बॉक्सच हवा.